ऑटिझम म्हणजे काय? आपल्याला कसं दिसू शकतं? ऑटिझम म्हणजे काय?
ऑटिझम, ज्याला मराठीत स्वमग्नता असे म्हणतात, ही मेंदूशी निगडीत एक विकासाशी संबंधित परिस्थिती आहे, ज्याच्यामध्ये व्यक्तीचा संवाद, सामाजिक कौशल्य आणि वागणूक इतरांपेक्षा वेगळे असते. ह्याला ऑटिझम स्पेक्ट्रम कंडिशन असे म्हणतात, कारण कुठल्याही दोन व्यक्तींना एकाच प्रकारच्या अडचणी नसतात व ऑटिझम वेगवेगळ्या वयोगटात भिन्न दिसतं.
ऑटिझम कसं असू शकतं?
गेल्या काही वर्षात ऑटिझमचा प्रमाण वाढत चालला आहे. भारतात शंभरपैकी एका व्यक्तीला ऑटिझमची लक्षणं दिसून येतात. सहसा दोन ते तीन वर्षांच्या मुलांमध्ये ऑटिझमची लक्षणे दिसून येतात. संवाद साधण्यात अडचणी येऊ शकतात. बऱ्याच वेळेस संवाद फक्त गरजेसाठी असतो आणि बरीच मुलं उशिराने बोलतात. अनेक पालकांना असं वाटतं की त्यांची मुलं त्यांच्याकडे पाहत नाही आणि नावाला प्रतिसाद देत नाही. याशिवाय पॉइंटिंग व इतर हातवारे वापरायला अडचणी येऊ शकतात. ऑटिझम असलेली मुले आपले कुटुंब आणि इतरांशी वेगळ्या पद्धतीने संबंध जोडतात. त्यांना आपल्या वयाच्या मुलांबरोबर काल्पनिक खेळ खेळणं, ग्रुप गेम्समध्ये भाग घेणं कठीण होऊ शकतं. तसेच मोठ्या मुलांना आणि तरुणांना नातेसंबंधी बनवण्यात, मित्र टिकवण्यात आणि एकामेकाशी जुळवून घेण्यात मदतीची गरज असू शकते.
आपल्याला कसं दिसू शकतं?
याशिवाय ऑटिझम असलेल्या व्यक्तींमध्ये विशेष स्वारस्य असतात, जो तीव्र आवड आणि वारंवार वागणूक असे दिसून येतात. बऱ्याच ऑटिस्टिक व्यक्तींना आपल्या दिनचर्येमध्ये बदल आवडत नाही. नेहमीचे रस्ते बदलले, वस्तूंची जागा बदलली किंवा दिनचर्या विस्कळीत झाला तर ते अस्वस्थ होतात. काही मुले वेगळी वागणूक दाखवतात. उदाहरणार्थ हातांची हालचाल, शरीराची हालचाल, फिरत्या वस्तू आवडणे, आपल्या आवडत्या विषयांवर वारंवार बोलणे. तसेच अनेक व्यक्तींमध्ये आपली संवेदना म्हणजेच सेन्सेसमधून मिळालेली माहितीचा अर्थ मेंदू वेगळ्या प्रकारेने लावतो, ज्याला सेन्सरी प्रोसेसिंग डिफरन्सेस असे म्हणतात. उदाहरणार्थ काही आवाजाला वेगळा प्रतिसाद, जसं कुकरची शिटीला घाबरणं किंवा काही कपड्यांचा स्पर्श न आवडणं किंवा केस आणि नखं कापण्यासाठी त्रास होणं किंवा नकोसे वाटणं असेही दिसून येतं.
ऑटिझमचे निदान कसे केले जाते?
ऑटिझमचे निदान तज्ज्ञ डॉक्टर जसे बाल मनोचिकित्सक म्हणजेच चाइल्ड सायकॅट्रिस्ट, विकासात्मक बालरोग तज्ज्ञ म्हणजे डेव्हलपमेंटल पीडियाट्रिशियन आणि बालरोग न्यूरोलॉजिस्टद्वारा केले जातं. पालकांनी दिलेली माहिती आणि परस्पर संवाद व निरीक्षणाद्वारे हे निदान केले जातं. ऑटिझमचे निदान करण्यासाठीही कोणतीही ब्रेन स्कॅन किंवा रक्ताची चाचणी नाही.
ऑटिझम असलेली मुलं कशी शिकतात?
ऑटिझम असलेल्या व्यक्तींची बुद्धिमत्ता कोणत्याही स्तरावर असू शकते. एकेकाळी समाजात अशा व्यक्तींना मंदबुद्धी असे संबोधले जात होते, परंतु हा एक गैरसमज आहे. काही व्यक्तींची बौद्धिक क्षमता व तीव्र फोकस त्यांना शिकण्यात मदत करते. अनेक व्यक्ती पॅटर्न्स किंवा नमुने ओळखण्यात हुशार असतात, त्याच्यामुळे वाचन किंवा अंक किंवा कम्प्युटरचा अभ्यास ते पटकन शिकून घेतात. तसेच काही व्यक्ती संगीत कला व चित्रकला पटकन आत्मसात करू शकतात. ऑटिझम असलेल्या काही व्यक्तींमध्ये आकडी म्हणजेच एपिलेप्सी, मानसिक आरोग्य व बौद्धिक क्षमतेत अडचणी यासारख्या संबंधित परिस्थितीमुळे त्यांच्या शिक्षणावर आणि सहभागावर परिणाम होऊ शकतो.
ऑटिस्टिक व्यक्तींना कसे समर्थन करू शकता?
ऑटिझम ही आयुष्यभराची स्थिती आहे आणि ह्याच्यावर कोणताही इलाज नाही, परंतु वेळेवर निदान व योग्य थेरपी जसे स्पीच थेरपी, ऑक्युपेशनल थेरपी व सोशल स्किल्स सपोर्टद्वारे आपण संवाद कौशल्य आणि दैनंदिन कार्यास मदत करून ऑटिस्टिक व्यक्तींना स्वावलंबी जीवन जगण्यासाठी मदत करू शकतो. यामध्ये परिवार महत्त्वाची भूमिका बजावतात. आपले मूल काय करू शकतो ह्याच्यावर लक्ष केंद्रित करून त्यांची ताकद ओळखून आपल्याला त्यांचे वर्तन समजून घेणे सोपे होईल. ऑटिझमबद्दल अधिक माहिती आपल्याला त्यांच्या हक्कांची वकिली करण्यास तयार करेल. तसेच आपले स्वतःचे आरोग्य आणि मानसिक आरोग्यावर लक्ष महत्त्वाचे आहे. परिवारातील सर्व सदस्यांना सामील करून व ऑटिझम असलेल्या इतर पालकांशी एकत्र मिळून आपण ऑटिझम असलेल्या व्यक्तींचा विकास आणि समाजातील सहभागाला पाठिंबा देऊ शकतो.
Watch more videos. Subscribe to the Developmental Disabilities India channel.